आज आपण आंबा पोळी करणार आहोत, तर त्याच्यासाठी आपण सारण तयार करून घेऊ. पॅन गरम झालेला आहे, त्याच्यात मी तूप टाकून घेते आणि एक वाटी रवा घेतलेला आहे, याच्यात आपण भाजून घेऊयात. रवा मंद गॅसवरती गुलाबी रंग येईस तोपर्यंत आपण छान परतून घेऊयात. रवा आता छान गुलाबी रंगावर परतून घेतलेला आहे. एक वाटी गरम दूध आहे ते आपण याच्यात वतून घेऊयात. आंब्याचा पल्प जो मिक्सरला बारीक केलेला आहे तो सुद्धा याच्यात टाकून घेऊ. याच्यामध्ये आता आपण साखर टाकून घेऊयात. आता आपण हे सर्व आता मिक्स करून घेऊयात. पहा, छान असं सारण आता शिजलेलं आहे. गॅस बंद करूयात आणि सारण हे आता थंड करून घेऊयात. सारण थंड होत आहे तोपर्यंत आपण एक वाटी मैदा घेतलेला आहे, थोडंसं मीठ हे मिक्स करून घेऊयात आणि थोडं थोडं दूध करून आपण गोळा मळून घेऊयात. हे पहा, गोळा बनून झालेला आहे. याच्यावरती थोडंसं तेल टाकून व्यवस्थित मळून घेऊयात. हे पीठ आता आपण थोडा वेळ भिजण्यासाठी ठेवून देऊयात. सारण थंड झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडीशी विलायची टाकून घेऊयात, मिक्स करून घेऊयात, म्हणजे सारणाला स्वादही चांगला येतो. या पिठावरती ना आपण थोडासा येलो कलर टाकून घेऊयात. आपण ही गव्हाची कणिकही सेम त्याच प्रोसेसनी ही कणिक तशीच मळून घेतलेली आहे. आता आपण ही पण थोडी दहा पंधरा मिनटं अशीच ठेवून देऊयात. आता जे बनवलेलं सारण आहे ना त्याच्यात आपण हे टाकून घेऊयात. पुरणपोळी ज्या लाटतो ना तशीच ही पण हलक्या हाताने लाटून घेऊयात पोळी. आपण भाजून घेऊ. हे पहा, आंबा पोळी आपली तयार झालेली आहे. हे पहा, गव्हाचं कणिक जे आपण मळून घेतलं होतं ना, आता त्याची आपण आंबा पोळी बनवून घेऊयात सेम प्रोसेसनीच.
अशाच पद्धतीने आपण दुसरी पोळी दुसरंसुद्धा लाटून घेऊयात. ही आंबा पोळी अतिशय चवीला अप्रतिम अशी झालेली आहे. मी सुद्धा खाऊन पाहिलेली आहे आणि तुम्हीही करून खाऊन पहा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.